नमस्ते.
नमस्ते.
कुठे आला तुम्ही?
डोंबिवलीला खाऊ गल्लीत आलोय, पेंढारकर कॉलेजच्या इकडेच आहे, मोठी खाऊ गल्ली आहे.
डोंबिवलीची खाऊ गल्ली कव्हर करायला आलात, बरोबर?
हा.
डोंबिवली ईस्ट.
काय काय खाणार आहे तुम्ही?
आता बघूया काय काय चांगलं दिसत ते खायचं.
बघा, रेग्युलर पाणीपुरी, मसाला डोसा सोडून खायचं, बरोबर?
हो.
काहीतरी युनिक दिसलं पाहिजे ना.
युनिक काय ते.
हा.
ओके, तर स्टार्ट करूया पहिल्यापासून.
हा.
आता इथे आपण काय ऑर्डर केलं माहिती आहे का?
हा.
चिप्सचा पाकिट असतो ना, चिप्सच्या पाकिटमध्ये सर्व मिक्स करून असं देतात.
हा.
हे नवीन आलं, ब्रिंग your on bag असं.
हा. हा.
हे आम्ही हे कोणतं फ्लेवर मागवलं आहे?
हा कुठला आहे तुमचा टू एमचा इंडियन मसाला आहे. हा थोडा स्पायसी आहे.
स्पायसी आहे का?
येस
हे कसं नवीन आलं आहे ना, काहीतरी युनिक वाटतंय.
येस येस नवीन कन्सेप्ट आहे.
चालेल ना?
चालेल हो, चालेल.
हे कांदा,
कांदा
हे कांदा, टोमॅटो आणि हे कोबी, लेटेस्ट लेटेस्ट
कुठली चीज? हे लेटस आहे, लेटस. कोबी पूर्ण तुम्हाला म्हणजे कुठेच दिसणार नाही, म्हणजे इव्हन आपण शॉर्मामध्ये पण टाकत नाही कोबी.
लेटेस्टच टाकता तुम्ही.
पूर्ण गाडीवर आपण लेटसच टाकतो. आता तुमची ऑर्डर काय आहे? व्हेज लोडेड आहे.
Veg loaded veg. आता हे आपण काय घेतलंय?
हे पनीर आहे. आता तुम तुमची ऑर्डर ह्याची आहे, राईट? व्हेज लोडेडची आहे. मग ह्याच्यात व्हेजमध्ये असं पनीर टाकतो आपण आणि नॉनव्हेजमध्ये आपण चिकन टाकतो.
Veg loaded. ओके,
जसं आपण व्हेज नॉनव्हेजमध्ये पूर्ण एक स्कूप यूज करतो, तसं ह्याच्यात पूर्ण एक स्कूप पनीर येतं.
yes yes. आणि अं, व्यवस्थित तुम्ही एकदम क्वालिटी चांगली ठेवलेलं आहे सर्व.
सगळं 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 असं म्हणजे आता हे तुम्ही बघायला गेलात, कोबी नाही यूज केला, लेटेस्ट यूज केलेलं आहे.
येस, लेटेस्ट यूज केलेलं आहे.
म्हणजे सगळे चांगले व्हेजेस यूज केलेले आहेत. आता जसं की मी बोलवतो, पनीर एक अशी गोष्ट आहे की ज्याच्यात तुम्ही चॅलेंज करू शकता. म्हणजे की पनीरवर खूप कॉन्ट्रोवर्सी चालू आहे.
हां, पनीरचे भरपूर प्रॉब्लेम, कॉन्ट्रोवर्सी झालेलं.
ॲनालॉग पनीर आहे, हे पनीर आहे,
येस, पण आपल्या अशी अशी ते बाहेरून ऑर्डर घेऊन तुम्हाला देतात.
पूर्ण एकदम. हां हां मी बाहेर काय ग्रीन.
आता ह्यांची ऑर्डर चिकन लोडेड आहे.
हां, ह्यांची ऑर्डर चिकन लोडेडची.
तर आपले बाकीचे हे कोणतं, हे कोणता सॉस?
कुठला? अं, एक हा हा येतो मिंट सॉस आहे. हा पण मिंट सॉस आहे. आम्ही डबल बॉटल भरून ठेवतो. हा आधी येतो मिंट सॉस,
Mint sauce,
हा येईल तंदूर.
tandoor sauce,
yes. आणि लास्टला येईल चीज. आता काही लोक, येस, आता काही लोक कसं आहे, चीज सॉसच्या नावावर मेयो टाकून देतील. हा तसं नाही, हा सेपरेट चीज आहे आणि ते व्हाईटवाला आहे ते मेयो आहे.
बरोबर. ओके,
हे रेड पेपरिका आहे तो. आता कसं आहे, म्हणजे बऱ्याच जागेवर खूप लोकांनी केलेले आहेत चालू, म्हणजे आमचे कन्सेप्ट बघून, म्हणजे आता ठाण्याला वगैरे जे झालेले आहेत ना, इव्हन त्यांनी आमचे मेनू वगैरे गेलेत, पण इतकं लोडेड आहे सगळं, म्हणजे सगळ्या प्रीमियम वेजीज हे टाकून कोणच देत नाही आहे.
बरोबर आहे, म्हणजे क्वालिटी चांगली वापरता तुम्ही.
हां, क्वालिटी आणि लोडेड, म्हणजे जर आम्ही पैसे घेतोय, आम्ही एका पोतीचे एक एकशे साठ रुपये घेतोय, तर ते पूर्ण लोडेड देतो आम्ही.
येस, तर भरून देता, व्यवस्थित भरून देता. हो, तीन चमचे द्या आणि तिथे द्या समोर.
येस,
आणि ह्याची प्राईस काय आहे?
ह्याची price one sixty.
One sixty.
Yes,
द्या त्यांना समोर.
ठीक आहे.
चला,
चला.
ब्रिंग your own bag. हे तुम्ही स्वतःचे चिप्स पण आणू शकता, नसेल तर ह्यांच्याकडे असतात चिप्स आहेत आणि सर्व त्यांनी लोडेड करून दिले बघा सर्व गोष्टी.
आपण हे काय ऑर्डर केलंय?
खाऊन बघा सर्व
हम्म.
कसं वाटतं ते पिझ्झासारखं
पिझ्झा सारखं वाटतं.
छान आहे.
हम्म.
हे बघा भरपूर असे गर्दी असते इकडे अशी. चला, टेस्टी आहे का?
खूप टेस्टी आहे. हे एकच खाऊन पोट भरेल, जेवायची पण गरज नाही.
एक एका एकट्याला एक संपेल का ते?
संपेल, दुसरं काय खाऊच नाही शकत.
म्हणजे एकाला एक सफिशियंट आहे बघा ते. आणि भरपूर काय काय मिक्स केलेलं आहे ते सर्व मिक्स केलं का तुम्ही?
खूप मस्त. हो. हम्म.
हम्म? छान आहे ना एकदम?
छान आहे.
रिकमेंड करता?
हो, हायली.
येस. ढोल ताशेवाले पण आम्ही इकडे ठेवलेले आहेत बघा.
हे आता चिकनचं चालू झालंय.
छान आहे, छान आहे. पण एक आहे की अं, एकाने जर खाल्ला तर पोट भरणार एकदम, एवढं कॉन्सेप्ट.
हा.
दोघांमध्ये खाल्ला तर एकदम व्यवस्थित होईल. नेक्स्ट स्टॉलकडे आता हे आपण काय ऑर्डर केलं माहिती आहे का?
हा.
आपण शॉर्मा खातो ना, पण शॉर्मा नेहमी ते असं बा वाटतं काय चिकनचं असतं, चिकनच
हो.
चिकनचा असतो.
असतं ॲक्च्युली, पण ते हे हे पनीरचं आहे.
हा. पनीरचा आहे.
हां, तर आपण त्याला ऑर्डर दिली आहे पेरी पेरी पनीर शॉर्मा.
हा.
और आपके पास ये कितने का है?
पचास साठ सत्तर.
सत्तर, पन्नास, साठ, सत्तर असे प्राइजेसला आहे.
हा.
म्हणजे शॉर्मा कोणाला व्हेजमध्ये खायचा असेल तर पनीर चांगला आहे ना.
बरोबर.
आणि आपण आलो कुठे आहे चालेल? डोंब
खाऊ गल्लीला, डोंबिवलीला, पेंढारकर.
कॉलेज के इधर.
Pendharkar college road, Dombivli east, Khau Galli.
हो हो.
हो, भरपूर त्यांनी चटण्या बिटण्या मिक्स केल्या सर्व आहे ना.
हा, सर्व चटण्या मिक्स.
जसं नॉनव्हेजमध्ये आपण करतो तसाच त्यांनी केलेलं आहे सर्व.
हा, तसंच केलंय. चटण्या वगैरे सगळ्या टाकून मिक्स केलाय आणि तो आता कापतोय, बारीक करतोय.
बरोबर, चटणी आणि सर्व भरलं आहे बघ व्यवस्थित. आता आपल्याला टेस्ट करायचं. ओके, आवाज येणार कारण बाजूला सर्व ट्राफिक आहे ना, भरपूर ट्राफिक आहे बघा.
हा. होय होय.
जल्दी जा, मेरे पास मार्चिस नहीं है.
चला, पहिला आवाज जरा बाहेर आवाज येणार तुम्हाला ट्रॅफिकचा. ट्रॅफिक पार्टी बघा, जाऊ द्या.
आणि खूप गर्दी आहे.
व्हेज पेरी पेरी शॉर्मा खाऊन बघा.
हा.
तिकडे पडलं बघ ते भाजी का, पनीर, पनीरची भाजी का.
ठीक आहे,
हम्म, छान आहे, मस्त. लोक नॉनव्हेज खातात ना, आपण पनीरचा खातोय व्हेज.
येस, प्युअर व्हेज लिहिलंय बघा पाठी त्यांनी.
पण छान आहे, मस्त आहे.
हा, प्युअर व्हेज.
चांगलं आहे.
पेरी पेरीची चव येते एकदम मस्त.
अरे वा,
हम्म
मस्त आहे ना?
मस्त आहे, एकदम मस्त.
शॉर्माची खरी चव व्हेजिटेरियनला घ्यायची असेल ना, पनीर शॉर्मा खाऊन बघा.
हा.
आणि छान वाटतोय, असं काय वेगळं वाटत नाही.
आणि
मी हायली रिकमेंड करतो ही वाली पनीर शॉर्मा. इथे पण चांगलं आहे आणि कुठे तुम्हाला दुसरीकडे दिसत असेल.
आणि प्राइस सांग.
सत्तर रुपये, सत्तर रुपयाला पडला आपल्याला.
सत्तर रुपये.
येस, हे बघा मस्त आहे. ते बघा ह्याने काढून घेतलं. ये ऐसा सल्ली में रहता है ना.
काय घेतलंय आपण?
क्रीमी काय क्या बना रहे हो ये? स्पेशल अफगानी व्हेज व्हेज
नॉनव्हेज आहे, व्हेज.
सर्व सॉसेस सॉसेस आहे सर्व ना. लोकेशन बघा हे अशी सर्व
फ्रेश क्रीम पण टाकले त्याच्यात.
क्रीम मसाले सर्व टाकले त्यांनी. आपल्याला बनवण्यापेक्षा टेस्ट करून इम्पॉर्टंट आहे, बरोबर आहे ना? टेस्ट करून दाखवायचं वेगवेगळा वेगवेगळा काहीतरी. म्हणजे नॉनव्हेज नाही खाऊ शकत तर व्हेजमध्ये काय काय खाऊ शकता तुम्ही, बरोबर आहे ना? असे ऑप्शन्स भरपूर टेम्पटिंग असतात ते. इसका टेस्ट पूरा व्हेज नॉनव्हेज जैसे होता है ना. हम्म. अरे वा, पहिलाच टेस्ट करायला दिलं तुला. काय वाटतं, काय खाल्लं वाटतंय?
कसलं असतं हे?
ते चव घेतोय ना ते असं वाटतं आपण काहीतरी नॉनव्हेजच खातोय.
हा, वेगळं खातोय काय.
येस, आणि चवीला एकदम ते छान वाटतं वेगवेगळं असं काहीतरी ना. खरं ज्यांना नॉनव्हेज खायची चव वाटत असेल आणि पण व्हेज खायचं असेल, वार नसेल किंवा असं असेल तर हे सोया चाप खाऊ शकतो एकदम. हे पण आम्ही रिकमेंड करतो है ना.
हम्म.
एकदम भारी.
आणि किंमत किती होती ह्याची? ह्याची किंमत एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास रुपये हाफ आहे
क्वालिटी पण आहे,
हे हाफ आहे.
हे, हाफ आहे. मग फुल घेतल्यावर किती असेल मोठं?
हा.
पण क्वालिटी आहे तशी, चांगलं आहे.
क्वालिटी आहे आणि दोन जण तरी पाहिजे खायला, दोन तीन जण पाहिजे, एकाला नाही संपणार ते. ही खाऊ गल्ली केवढी मोठी आहे बघा. कॉम्बो घेतला आपण, कॉम्बो.
काय काय असतं त्याच्यात?
हे आम्ही कॉम्बो मागवला आहे बघा. हे कुरकुरे मोमोज आणि त्यावरती फ्राईज आणि त्याबरोबर एक सोडा.
हो.
चल घे काजल खायला कुरकुरे मोमोज.
हे काय मागवलंय?
कुरकुरे मोमो.
प्राईस बी एकदम गरम आहे.
ते काय मागवलं ते पहिलं सांग.
कॉम्बो आहे कॉम्बो, कुरकुरे मोमोज, फ्राईज आणि सोडा. हा बघ सोडा पण आला आहे खायला. बघ हे सर्व कॉम्बोमध्ये मिळतं सर्व. कुरकुरे आहेत ना एकदम कुरकुरेसारखे लागतात आहेत आणि एकदम गरम आहेत. हा परत सांगतो, एकाला नाही संपणार आहे, दोन जण पाहिजे खायला. वन फिफ्टी रुपीचा कॉम्बो छान आहे. हे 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 आणि ज्यूस कुठे आहे?
ज्यूस संपला.